मी विचारलं उचलायच्या आधी ऐकून घ्या,
दोन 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 मिनिटं.
अहो मला
मला ऐकून घे.
अहो जागा माझी, हद्द माझी, माझ्या ठेवलं दुसऱ्या विचार काय संबंध आहे?
गिरणीवाल्याचं मला पण फोन आला.
तुम्ही काय देऊन गेलं, मी काय देणार?
बर तुझ्या
माझ्या हद्दीत तुम्ही ठेवलं सा, मला तुम्ही विचारलं का?
आता काय तुझी हद्द.
माझ्या परत तुम्ही काय घेतलं? मी आता ऍडमिशन त्यासाठी घेतलं अण्णा साहेब लॉला.
हो
ही राजकीय मंडळी घोडा लावते सगळ्याची, म्हणून काय देऊन घोडा लावणार आता मी लक्षात ठेवायचं.
चांगलं चांगलं बरं झालं, चांगली चांगली गोष्ट आहे.
त्यामुळं अण्णासाहेब तुम्ही चुकीचं बघायला, तुम्ही
तुला अभिनंदन लॉ घेतलं,
अहो हे बघा, ऐका की हो, चांग अहो ऐका की तुम्ही
बेशागरी करताय, चुकीचं बघायला नाही. अण्णासाहेब ह्या गावाला दोन मिनिटं अण्णासाहेब,
असं पाहिजे.
गावाला विषय नाही, कुठं तर चांगलं करताना एक दोन
हॅलो,
अण्णासाहेब तुमच्याकडे आम्ही बघून तुमच्यावरती चांगलं हे करतोय.
टक्के कुठं तर वाईट होत की हो.
आलो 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 या.
ही ग्रामपंचायत सदस्य आहे
आता तसा विषय आता आहे का?
पण जाऊ द्या, किरकोळ विषय आहे, त्यांना लिस्ट द्या आणि काय पाहिजे
की नाही, सगळी नवीन आहे, ती त्याशी समजून घ्या, आम्हाला लिस्ट
लिस्ट तुम्हाला मिळेल
काय
द्या.
अहो
मागणी, जाऊ दे,
उद्या, तुम्हाला लिस्ट सगळी जी जेवढी बाकडं आली ती
सांगा, ही विकासाचं काम आहे. कुठं चांगलं करताना एक दोन टक्के दुखावणार आहे ती गो माणसं. कुठलंही काम करताना म्हणा, कुठलंही काम करा.
सगळ्यालाच न्याय देऊ शकत नाही कोण.
अहो ठीक आहे, नाही नाही
दुखवू द्या, दुखवायला अडचण नाही, पण तुमचं नियोजन चुकलंय.
हरिभाऊ कशाच नियोजन
पण नियोजन म्हणजे आमच्या ठेवल्या लोक उचललं
बाकड्याचं कशाचं म्हणजे
काय काय चुकलंय काय
म्हणजे तुम्ही मालक झाला का गावाचं?
तर नाही, लिस्टच नाही इथं ठेवायचं ते ठेवायचं
चुकलंय काय चुकलंय? आव लिस्ट सगळी आहे, लिस्ट
आहे तो
कुठं मग द्या की लिस्ट आहे तिथे टाका
द्या द्या की मग, द्या की आता बघतो की.
आव तुम्हाला उद्या लिस्ट
पुढं,
उद्या
मिळेल सगळं.
जातो उठून आम्ही.
कशाला, आता पाहिजे ना.
आता द्या.
नाही नाही, देऊ की आता त्यांना, देऊ की, काढून देऊ की यादी.
नाही नाही, ए राम अण्णासाहेब, अण्णासाहेब, ओ
अहो आता कुठली लिस्ट देणार आहे? त्याच्याकडे
हा
मग
लिस्ट आली नाही तर देणार कुठं?
अण्णासाहेब,
तुमच्याकडे लिस्टच नाही,
कुठलं काय लिहिणार? आपली बाकडी ठेवली ती ना, ठेवली ती ना
हा.
कुठं ठेवली ती?
बाकडी.
अहो अण्णा भाकरी ठेवली ती, पण अजून या
हा मग यादी द्यायला काय अडचण आहे?
काय येडं आहे सांगा तुम्ही.
थांबा. आता तुमच्या तुम्हाला माहित आहे का कुठे ठेवली ती?
हा,
बिबट्याला माहित आहे ती का?
तुम्हाला तुम्हाला काहीच माहिती नाही यातलं.
बुवा सांगा, कोण सांगणार तुम्हाला कुठे ठेवली?
अहो ऐका की, सदस्य यादी देतील, मी चेक करतो ना तिथं आहे ती का नाही ती
तुम्हाला काय माहिती नाही अण्णा साहेब.
हा मग
मग ती यादी अजून
बाकडी.
या आधी घेऊन
आता आहे
घ्या की.
मग काय विषय आहे?
ती का? आता इथं आहे ती का सतरा सदस्य?
ही यादी घ्या
आधी घ्या,
ती येतील लगेच येतील.
अण्णासाहेब, ऐका, यादी घ्या, यादी घ्या ना आम्हाला दोन दिवसांनी द्या.
आधी घ्या यादी, आधी घ्या की यादी.
हो हो देतो. अहो एका एका अर्ध्या तासात देतो, अर्ध्या तासात.
काय उद्या नाही तर आज दुपारपर्यंत
हा घ्या.
अहो ऐका, यादी घ्या आणि आमच्या इथं बाकडं आलं पाहिजे अण्णासाहेब. जिथं ठेवलं तिथं बाकडं नाही आलं मग तुम्ही बसत नाही डोके ठेवायचे.
अहो
हो
अहो बाकडाचा विषय, अहो
अण्णाला बोलायचं नाही, इकडे सदस्याला बोलायचं.
तुम्हाला बोलायला अधिकार नाही, मी तुम्हाला बोलत नाही, मी अजून
मला अहो मला पण
सदस्य
तुम्हाला बोलत
दादू,
आहे ती द्या.
मी काय
मला पण
नाही नाही,
सांगतोय,
फोन येतच आहे की आमच्या
ग्रामसेवकलाच
मी ह्या
घरात पुढे ठेवा,
बोलायचं,
बोलतोय, मी तुम्हाला बोलत नाही.
तिथे पुढे ठेवा.
सदस्याशी सुद्धा बोलायचं नाही.
नाही, मी अण्णासाहेब बोलणार, अण्णासाहेब बोलणार.
काय संबंध सदस्याला बोलायचं? ग्रामसेवकला आम्ही विचारणार.
हा आमच्या ठेवलेलं इथं काय
हो
अहो आम्ही सांगतो की आम्ही इथे ठेवलं तिथे
उचललं?
नाही नाही, तुम्ही का काय सांगायचं ते सांगा,
ठेवलं म्हणून.
हा तुम्ही आम्हाला विचारायला तुम्ही, मी अण्णासाहेब विचारणार.
संध्याकाळ सांगा ग्रामसेवकला. आम्ही अण्णासाहेबालाच विचारणार,
हा
ऐका हे बघा, ही चांगलं केलं का वाईट केलंय काम सांगा.
कोणी सुद्धा सांगायचं नाही आम्हाला काय. आम्ही ग्रामसेवकलाच विचारणार.
चांगलं केलं का वाईट केलंय?
अहो वाईट नाही, चांगलं म्हणतोय.
वाईट नाही, चांगलं आहे.
चांगलं आहे,
आमचं मत कसं आहे, ठेवल्याला उचललं का?
पद्धत वाईट आहे, पद्धत वाईट आहे, पद्धत वाईट
अजून पाचशे आणा, चांगलंच काम आहे.
तुम्ही
आहे.
फक्त नियोजन ठेवा,
ठेवल्याला का उचलताय?
ही वाईटच झालंय, हे असलं पुन्हा करायचंच नाही.
नियोजन करा, तुम्ही नियोजन ठेवा,
कशाला पाहिजे?
करू नका आमचं काम, आम्ही कुठं मागितलंय?
इथं ठेवायचं, इथं ठेवायचं, इथं ठेवायचं,
तुम्ही मागितले बाकडे,
कुणी मागितलं सांगा, मागणी कोणाची सांगा.
नियोजन शून्य काम आहे.
मागणी काय केलं सांगा.
कोणी मागणी केली? या जावा.
त्याचा विषय त्यांचा झाला का अण्णा साहेबांचा?
नको त्या गोष्टी काहीतरी चुकीचं काहीतरी आरडायला सगळ्या
हा काय न का अण्णा साहेब बिन कारण बांधणं लावायचं सांगायचं का भाषेत नाही म्हणून काय तर
आणि इथं एक कॅमेरा बसवा, सीसीटीव्ही कॅमेरा तुम्ही घ्या, आजच घ्या, म्हणजे कळल गावाला काय चाललंय ह्या केबिन मध्ये.
काय ते सांगायचं, जातील उठून लगेच पटले. कशाला लावले लांबड? चला चला.
तुम्ही असताय नसताय
अहो विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, एका तारीख असतो.
बोलायला लावू नका हो. हाय का यादी तुमच्याकडे? नाही, कशाला बोलायला लावताय? करा की नियोजन तुम्ही, तुम्ही नियोजन करा,
मग नाही म्हणून सांगा की जातील सरळ. चला.
अहो या आधी तुम्हाला घेऊन द्यायची पद्धत
अहो तुम्ही नाही म्हणून सांगा, दोन दिवसांनी यादी.
तुम्ही नियोजन करा.
सांगितलंय की काय नाही कशाला लागलाय
तुम्ही बोलू नका की हो, तुम्ही उत्तरच देऊ नका. तुम्ही तुम्हाला हात जोडतोय मी, तुम्ही उत्तर देऊ नका, तिने उत्तर द्या.
असं काय
हो पगार घेतील ते आमचा जनतेचा.
अहो कसं असतंय काय,
तुम्ही बोलू नका शब्द सुद्धा आमच्यावर.
त्यांना देऊ संध्याकाळी, उद्या सकाळी
अहो तुम्हाला बोलत काय काय संबंध आहे का?
काय संबंध आहे?
काय संबंध आहे का?
रामकृष्ण हरी माऊली.
हे असं आहे म्हणून अशामुळे झालं सगळं.
हो.
हा, हे असं आहे.
अहो चाललंय, चांगलं चालतंय, चाललंय काय?
चांगलं चालवायचं आहे. अजून चांगलं चालवायचं आहे.
व्यवस्थित चालवा,
काय सुद्धा बंद पडायचं नाही आपल्याला.
थोडं बघा.
चांगलं चालवायचं आहे.
थोडंफार
तुमच्याकडे टाकलं का बाकडं?
हा.
बाकडं टाकलं तुमच्याकडे?
सगळं चांगलं चालवायचं आपल्याला.
शंभर बाकडी आली तुम्हाला दिलं बाकडं एखादं?
काय वाईट करायचं? काय संबंध आहे वाईट करायचं?
बघा, एक मिनिट थांबा जरा, जरा जरा ए जरा थांबा, मला बोलू द्या.
पुढच्या पलीकडे.
साडेचारशे पोरं क्लासला येते ती, एक बाकडं नाही.
हा. बघा.
ही तुमची पद्धत, ही तुमची पद्धत.
हो.
साडेचारशे
साडेचारशे.
साडेचारशे पोरं क्लासला येतात तिथं.
साडेचारशे पोरं क्लासला येतात.
एक बाकडं टाकलं नाही तिथं.
तिथे दोन बाकडी टाकले काय
ही तुमची पद्धत. काय रजत धंदा चाललाय?
दोन बाकडी टाकाय तिथं. तुझे तुझे बाकडी टाकले का?
अजिबात बोलायचं नाही कुणी का? काय अहो अहो म्हणजे काय?
तुम्ही नियोजन करा की हो, तुमची चूक आहे.
मंदिराकडे. आता हे सार्वजनिक स्थळ आहे साहेब, साडेचारशे लोक.
साडेचारशे मुलं तिथे
एक बसू शकत नाही.
जरा जरा थांबा.
याला हे खरं खरी गोष्ट आहे.
जरा थांबा.
खरी गोष्ट आहे.
साडेचारशे मुलं येते ती. मी दोन वेळा बाबा सावकारला सांगितलं, विचारा त्यांना समोर सांगितलं का नाही?
बसा
असू द्या. साडेचारशे पोरं क्लासला येते आणि तिथं नऊ वर्षी भाडे घेतलं नाही मी क्लासचं त्या अशा ठिकाणी क्लास आणि तिथं बाकडे एक सुद्धा टाकलं नाही.
बघा. चार बाकडे देत नाही
शोकांती काय का नाही?
वांगीचे नागरिक आहे तिथं साडेचारशे पोरं म्हणजे साडेचारशे माणसं झाली, त्यांच्यामुळे काय होणार?
काय लगा पद्धत तुमची हॅट.
आता त्या ह्या शाळेत पण मागणी आली या.
अहो, मग तिथं द्यायची नाही.
टाकायलाच पाहिजे.
तिथं द्यायची आधी.
तुम्ही एक मिनिट, आता एक मिनिट.
टाकायलाच पाहिजे.
ज्या माणसानं ह्या पार्टीला दोन मतं दिली ती ऐकून घ्या, आमचं ऐकायचं फक्त.
नाही, पार्टीचं टाका.
त्या बा- बा- माणसाच्या दारात बाकडा आहे आणि जिथं पन्नास मतं आहे ती त्या माणसाच्या दारात बाकडं नाही. काय वाईट अवस्था. अरे राजकारण करा की, पण नको तिथं करू नका.
माफ पाहिजे त्याला.
जरा थोडस रिवर्स जरा.
ए बुवा, तिथे धानावर दाराला बाकडं उचलून पहिल्यांदा.
कुठल्या?
बुवा, असं झालंय का? झालंय असं.
बघा की जाऊन.
नाही, नाही. एक- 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 त्या बुवाला विचारू नका तुम्ही.
आमच्यावर चला. आमच्यावर धावतो तुम्हाला बाकडं
बाकडी टाकली कुणी?
हा.
बुवाला विचारू नका. बुवा हमाल आहे का तुमचा?
सदस्य आहे, त्याला रिस्पेक्टफुल माणूस आहे तो.
हा,
त्याला कशाला बाकडी टाकायला होता?
त्याला बाकडी विचारताय तुम्ही.
हो, तुम्ही टाकलं बाकडी, काय संबंध नाही.
सातशे माणसांनी चुकीचं आहे, आम्ही नियोजन करतोय, आम्ही टाकत नाही, चुकीचं आहे,
हा, तुम्ही नेता आहे आमचं, तुमचं ने- आमचं नेता आहे तुम्ही, तुम्ही टाका बाकडी.
हा,
ही चुकीचं आहे.
आम्हाला देऊ ती.
मी सावकारला सुद्धा सांगितलं, साडेचारशे पोरं येते तिथं क्लासला, एक बाकडं टाकू शकल नाही. आणि नाही त्या भंगारानं दोन मतं दिले ते त्याच्या दारात म्हणून बाकडं टाकलंय तुम्ही.
अहो घरात चुली पुढे बाकडे आहे ती.
काय लागा
जाणार जाणार उद्या जाते ती.
काय एक बॉम्ब आहे.
आणि इथं तेवढा कॅमेरा बसवा.
काय धंदा आहे, चुकीचं आहे.
एक जण म्हटला घरात सोपा नाही, बाकडी दिली त्याला.
हो, तेवढं ध्यानात ठेवा.
काय
इथं इथं कॅमेरा बसवला पाहिजे केबिनला.
हम्म.
सगळ्या पंचायतीत बसवत आणि इथं का बसवलं नाही?
जे चूल शेका पाणी तपाटी होती तिथं बाकडी ठेवली ती.
बघा, तो माणूस खोटं बोलत नाही,
दाखवतो तुम्हाला, चला.
तुम्ही नियोजन करा अण्णासाहेब.
जीव लावणारा माणूस आहे तो.
आता काय करतो, बघतो
हा,
तुम्ही
जाऊन काय काय ते.
तुम्ही नियोजन करा.
प्रत्यक्ष बघा.
तुम्ही नियोजन
ऐका,
बघा नको,
करा पेंटर.
नाही नाही, ऐका की तात्या, ऐका ऐका तरी, ऐका तरी, ऐका तरी.
ते करू द्या, करू द्या, ते करू द्या नियोजन. हा करा, करू
एक मिनिट
ए थांबा.
द्या.
बघू नका. ट्रॅक्टर एक घ्या, कामगार घ्या आणि जिथं नियोजन बरोबर नाही तिथला बाकड उचला.
उचला ना.
हा,
हा,
हा हा,
सार्वजनिक ठिकाणी
बरोबर आहे,
आमचं ऐकून घ्या की.
तोच विषय, तोच विषय हो, तोच तोच याचाच विषय.
बरोबर आहे. तोच तोच विषय बरोबर आहे.
बघून काय करा तुम्ही, बघून येणार आणि म्हणणार रात्रीत गायब होणार तुमचं, उचलूच तुम्ही उचलूच.
म्हणूनच नाव टाका तुम्हाला आम्ही म्हटले.
नाही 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 नाही.
सांगितलंय हो, पेंटरला सांगितलंय.
हा, नाव टाका, आकडे टाका, म्हणजे बाकडे गेले आहे कळेल.
वाईट.
कसं आहे, गाव गाव मोठा आहे, बाकडे एवढी पुरत नाही ती अजून येणार.
नाही,
अहो आणायचीच नाही ती.
नाही नाही, मागणी
कुणी मागणी केली होती?
कशाला
कुणी केली
मागणी कोणी केली?
कुणी मागणी केली?
विचारा, मागणी विचारा,
कुणी सुद्धा मागणी केली?
मागणी कोणी केली?
मागणी विचारा.
काय राजा धंदा चाललाय,
गावाने मागणी केली आहे का?
आहे का
मी तीच सांगतोय, मागणी कोणी केली?
बाकडीच आणायची नाही ती.
मागणी कुणी केली?
ही बाकड्याचे पैसे त्या शाळेच्यासाठी काय तर खर्च केला असं बरं झालं.
चालला असतो हो.
ती शाळा बिचारी गळीत शाळा.
चहा बाटली असतो आता.
काय जरा जावा बाय बाकड्या
एखादी खोली बांध.
अण्णा, तसं खर्च करायचे ते का?
बाकड्याला किती बाकड्याला किती पैसे घालवले आपण?
खर्च करायचे ते का तसं?
काय झालं याला
शिक्षणासाठी,
हम्म.
आहे आम्ही त्याच विचारतोय.
शिक्षणासाठी,
अहो, पण मी त्यासनी विचारतोय अण्णा, पैसे तसं खर्च करायचे का?
तुझ्या आधी मी प्रश्न केला.
तुम्ही ग्रामपंचायती मीटिंग मध्ये विचारायचं, तुम्ही ग्रामपंचायती मीटिंग मध्ये विचारायचं, आम्हाला नाही विचारायचं.
शिक्षणासाठी. हो, तुम्हाला तुम्हाला सेपरेट मीटिंग आहे.
मीटिंग आहे.
आम्हाला झाले
आमच्या ज्योतिबा मंदिर मंदिराच्या इथं दोन चार बाकडी टाका.
हो, दोन दोन टाकू, दोन टाकू.
काय आपलं मंदिर
नाही नाही, ए थांबा
एक एक म्हणला.
आहे.
अहो, यायचे आहेत अजून बाकडी.
यायचे की.
थांबा दोन मिनिटं. तुम्ही आता सोसायटी शेजारी हँडवॉश स्टेशन बांधलं, ती महाराष्ट्र शासनाच्या जागेत बांधलं.
पुन्हा काय म्हणून काढायचं आहे ती
मा एकदम समजा महाराष्ट्र शासनवाल्याने आता त्या ते सचिन जाधवांनी ते अर्ज दिलाय, तो निघणार, ती कशासाठी?
निघणार.
ते केलं खर्च केलं चालतं आणि बाकड्याला चालत नाही.
ती कुणाच्या पैसे पैसा ते की
अहो ते माझ्या माझ्या अगोदरच ती केलं होतं नेहमी.
ग्रामसेवक. नाही, ते दुरुस्त करा की तुम्ही दुरुस्त करा.
ऐका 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 की माझ्या अगोदरच ती विषय झाला होता त्यांनी.
पैसे खर्च झाले ते अण्णासाहेब, ती वसूल करा.
बरोबर आहे की ते हँड स्टेशन तिकडे निम इकडं आणलं आहे, असा विषय झाला तो.
कुणाकडे झाली ती त्याला पर्याय नाही.
आता पै बर पैसा कुणाचा गेला सांगा.
जनतेचे पैसे आहे ती, जनतेचा.
जनतेला गेला की.
जनता म्हणजे कोण सांगा?
आणि मग ती वसूल करा तुम्ही.
आम्ही सगळी, आम्ही सगळी जनता.
हो,
होय की.
मग आमचा पैसा गेला, आम्ही ओरडणारच की.
ती वसूल ती वसूल करा पैसे तुम्ही.
आणि आम्ही जाब तुम्हाला विचारणार, आम्ही सदस्यांना विचारू शकत नाही कायद्यानं.
नाही.
आम्ही तुमचं ग्रामस्थ आहे, आमचं तुम्ही अधिकार आहे, प्रशासन अधिकारी तुम्ही आहे.
हो,
बरोबर, तुम्ही मलाच विचारणार हो, त्यांना विचारणार.
हा, त्यामुळे माझं काय मत आहे,
मग तुम्हाला विचारतोय,
हा, सदस्यांनी विचारायचं काय काम नाही.
आम्हाला ती पाहिजे. हा, सदस्य हे
मध्ये मध्ये कशाला बोलते ती? तुम्ही असं
हो,
नेतृत्व करते ते, त्यांना त्या विचारानं काय बरं, त्यांना यातलं काय माहित नसतं तुम्ही काय करताय ते.
काय काय संबंध करताय?
त्यामुळं तुम्ही
माहित नसतं.
आणि सदस्य तुम्ही ग्रामपंचायती मीटिंग मध्ये काय गोंधून घ्यायचं घ्यायचं.
आम्हाला जो
हो, घ्या की.
हा
आम्ही ज्यावेळेस विचारलं असताना सदस्यांना कुठल्याच बोलायला नाही, सरपंचांना बोलायला नाही, उपसरपंचांना बोलायला नाही, आम्ही तुमच्याशी बोलणार.
हा कसं होतं,
हे बघा, विषय कसं होतंय ऐका, चांगलं काम करताना एक दोन टक्के थोडं चुकीचं होत असेल.
नाही नाही,
घ्या घ्या उद्या
होय, अण्णा
ऐका की, ऐका की, ऐका की, सगळं
घ्या, चुका करा तर.
चांगलं काम अजिबात नाही, चांगलं कामच नाही, चांगलं काम कुठलं आलंय?
चुकतं अशातला विषय ना. ऐका ऐका ऐका, आता ही बाकरी कुठं वेगळ्या ठिकाणी ठेवली ते का नाही, दुपारनंतर आम्ही बघतो कुठं कुठं आहे ती, काय काय आहे ती.
चांगलं काम नाही.
आणि तसं जर आम्हाला शंका वाटली तर
जिथं जिथं ठेवलं होतं बाकडे तिथं परत बाकडे आलं पाहिजे, डोक्यात ठेवायचं. ज्या ठिकाणी चौकात आहे त्या ठिकाणी
ऐका की, जिथं
आधी
बाकडा आलं पाहिजे.
मला वाट
लिस्ट काढली असती तर चूक झाली असती
हा,
ऐका की,
का?
आधीच काढली या.
ए काय नाही
कुठं आहे दावा की मग?
आमच्या पैसे आहे.
मग कुठं आहे दावा की,
याला येड्या
ऐका की, मला जिथं चुकीचं वाटतं तिथं
खिशात आहे का बघा.
दावा की इकडे इथं द्या की,
टाकतो, बाजूला ठेवतो.
बुवा आधी लिस्ट काढली, लगातार साडेचारशे पोरं क्लासला येते, ती तिथं एक पण बाकडं नाही.
दावा की मग. तास झालं थांबले.
हा
हे
तात्या, याची आहेत बाकडी.
काय लगा धंदा चाललाय.
आधी लिस्ट काढली, तास झालं, द्या की
ए
ही
लिस्ट.
ही काय बोलत नाही त्याचा अर्थ ही एवढी ही नाही, येड्या काय विचार करणार
अजिबात
हा, नाही नाही
अहो, याची आहे ती.
काय सांगतो
कवा
काय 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 मग तिकडं का नाही गेली?
का तू यायच्या बाकडे. मग जिथं तुमची जवळची माणसं नाही त्यांच्याकडे परत करायचे, ह्यांच्याकडे द्यायचे. सार्वजनिक ठिकाणी शाळा आहे ना, मग तुम्ही थोडा विचार करा
हा, द्यायला पाहिजे, आम्ही नाही म्हणत नाही, पण यायची आहे ती अजून.
पहिल्यांदा
साहेब, तुम्हाला मी सकाळी बोललो नाही, म्हटलं बाकडी का टाकली नाही?
पाच लाख शाळेला द्या की.
हा, आम्ही गावात राहतोय का गावाच्या बाहेर राहतोय?
गावातच आहे तुम्ही, आपली सकाळी चर्चा झालीच की खाली.
मग तुम्ही का सहा सहा वर्णाचं डे- बरोबर कसं केलं नाही?
किती आले
नाही
बाबा शंभर आहे ती तर दहा दहा द्या,
तुमच्याकडे नंबर?
हा,
साठ द्या, अकरा असले तर पंचवीस पंधरा पंधरा द्या. ही काय पद्धत आहे?
नियोजन शून्य
नियोजन शून्य. नियोजन पाहिजे ना.
हा,
हा, पाहिजे.
जनतेचा पैसा आहे, तुम्ही नियोजन करा.
ए त्याला ओके साहेब, त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन लावा, विचारा किती बाकडे दिली, किती राहिली ती.
ग्रामपंचायत सदस्य काय
मी तुम्हाला फोन करायला फोन
ला- लावा.
नंबर घ्या, तुम्हीच फोन लावा.
सकाळी तुम्हाला विचारलं, म्हणलं त्या माळावर आमच्या स्मशानभूमी ठेवली का हो?
आप्पासाहेब, नि- नियोजन तुमचं बारगाडत नाही ना? हा, मग असं काय
कुठलं?
नाही नाही, ऐका की
नाही होय नको.
का
बाकडी अजून कमी पडते ती अजून
यामुळे
अहो,
बाकडी.
कमी पडते याला व्हॅल्यू नाही.
जी आणली ती द्यायला पाहिजे होती ना.
कुठेही ठेवता यावी, कुठेही ठेवायची.
जी आणली ती द्यायला पाहिजे. आमचं काय म्हणणं आहे,
शेळगाव रस्त्याच्या अलीकडे बाजूला ती काय जागा यावी.
मीटिंग मीटिंग हॉल मधला.
जी आ- जी माझं काय म्हणणं.